कशी लावली जरांगे पाटलाला?
कसं आहे मराठा समाज
SI चौकशी लावल्यावर बोललं का दादा काय? तुम्ही ओबीसी आता तुम्ही कोणबी दाखला आहे तुमच्याकडे सध्या शिंदे घराण्याकडे, आम्हाला ओबीसी द्यायच नाही का मग आम्ही?
मुळात का एक एक लक्षात घ्या, माढा तालुक्यात 44 गावांमध्ये कुणबी दाखले, 44 गावामध्ये.
आहेत की मग तुम्ही ओबीसीत असताना आम्ही ओबीसीत येऊ नये.
विषय एकट्या गावाचा नाही.
मग एकट्या गावाला नाही, आमच्या गावात गावबंदी आहे पुढऱ्यांना. तुम्ही हे धाडस केलं, तुमचा मान ठेवला, एक ठिकाणी तुमचं उद्घाटन झालं, तुम्ही आमच्या विनंतीला मान ग्रामस्थांना देऊन आला, तर तुम्ही इथून पुढे आता गावात यायचं तर ग्रामस्थांना मराठा समाजाला विचारून गावात ये. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला आता बाकी उद्घाटन काय करू नका, तुम्ही आपलं तुमच्या तुमच्या मार्गाने चला.
बघितलं नाही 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 ये
विधान भवनात एखादा मुद्दा मांडलाय का? त्याचा व्हिडिओ आहे का?
SIT ला विरोध केला बबनदादाने.
अहो 100 पत्र आहे आमची बी, 100 पत्र आहे आमची बी.
हो थांबा, SIT ला विरोध केला बबनदादाने.
काय का 15 वर्ष झालं तुम्ही प्रतिनिधी आहे त्या मतदारसंघाचं, तुम्ही समाजासाठी केलेलं एक काम सांगा आम्हाला, समाजासाठी केलेलं एक काम सांगा फक्त.
ऐका ऐका ओ ऐका 2 मिनिटं.
ऐकतोय आम्ही तुमचंच ऐकतोय.
4 गावामध्ये शिवस्मारकासाठी 25-25 लाख रुपये निधी दिला.
Tungat मध्ये आहे का काय?
Tungat म्हणजे मतदारसंघ एकटा Tungat गाव म्हणजे सगळा
मागणी होईल अवधूनाना कसं आहे शेवटी.
अहो एकटं मग एकट्या Tungat गावाने विरोध केला, तुम्हाला बाकी गावात दिलं की बघतील की.
मतदारसंघ नाही का? मग तुम्ही Tungat गावामध्ये जर मागितलं असतं शिवस्मारकाला तर हिथं निधी दिला असता.
आम्ही सगळं मागितलंय, सगळं केलेलं आहे.
आपली सगळी लोक आपली होती, आपण असं हो का, आपण असं करायचं करून आपल्या गावात हे करायचं
पण ऐका ऐका, लोक कुठली बी असू द्या, ऐका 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 ऐका, ह्या पुढाऱ्यांनी सारं नासवलंय. आरक्षण जे मिळत नाही का ह्या पुढाऱ्यांमुळे मिळत नाही, मिळत नाही त्यामुळे ऐका
अवधूनाना
म्हणजे आपल्या अशा युवकांची अशी भूमिका होऊन चालेल.
ऐका, वाद वाढवाय नसला तर गाडीत बसून गाव सोडा, नसला तर वाढू द्या.
वाद वाढवायचाच नाही, वाद वाढवून आपल्याला
चला आता पुढे कुठे उद्घाटन करताय बघतो.
अशी अशी भूमिका ठेवून आपल्याला चालणार नाही.
एक मराठा, एक
लाख मराठा,
नाही,
मराठा, छत्रपती शिवाजी
लाख मराठा,
त्यांची
महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की
जय जय.
त्यांची भूमिका 100% बरोबर आहे, त्यात चुकीचं काहीच नाही. त्यांची भूमिका त्यांनी अशी ठेवणं योग्य आहे, आपला त्याला पाठिंबाच आहे, आपण नकार असायचं काय कारणच नाही.
हा मांडली बी पाहिजे भूमिका, मांडलं गैर नाही त्यात.
अहो नुसता तोंडीच पाठिंबा आहे.
पण
तुम्ही विधान भवनात एकही आमदार मराठ्याचा बांधला नाही, तिथं एकही बांधला नाही. दादा तुम्ही चळवळीत काम केलंय, आपण सोबतच काम केलं, आपण ब्रिगेडवादी विचाराही माणसं आहे.
मी बघतोय सगळं काम केलं.
ते कुणबी दाखला तर आम्हाला नको का कुणबी दाखला? काय प्रयत्न केला तुम्ही त्यासाठी? तुम्ही काय प्रयत्न केला नाही?
आता ज्या
तुम्ही उलट मराठा समाजाला विरोधच करताय, विरोध करत आलाय.
एक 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 मिनिट ऐका, एक मिनिट, एक अजिबात नाही, चुकीचे स्टेटमेंट होती.
दादांचं स्टेटमेंट गेल्या वेळेस दादांनी माफी मागितली, आधी स्टेटमेंट दिले का नाही विरोधात? ऐका ऐका, आम्ही तुमच्या मागे काम करतोय, तुम्ही अर्ध्या तासाला वेगळा निर्णय घ्याला, कधी राष्ट्रवादीत तर कधी अजितदादा गटात तर कधी भाजपच्या वाट्यावर, तर आम्हाला ते मान्य नाही.
2 मिनिट जर
समाजासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या. आणि आता इथनं पुढचं उद्घाटन आणि इथं पुढं गावात गावबंदी असल्यामुळे येऊन आहे, नम्रतेची विनंती करतोय तुम्हाला हात जोडून.
नाही नाही गावबंदी असताना यायचा प्रश्नच येत नाही.
हा
विषय ज्या ज्या वेळेस ज्या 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 वेळेस
आता बोलवलं असेल कुणाला राजकारणाची खाज आहे म्हणून, काय राजकारण नाही का? तुम्ही ही निधी बिधी दिला तर हे तुमचं कर्तव्य आहे म्हणून दिलाय, की काय घरचं पैसे नाही तर कोणाच्या?
पण अहो, कामाचं
नाही नाही, असू द्या की सुरुवात. आम्ही कुठं मग आम्ही बी मागणीच करतोय ना.
गावचा विकास झालाच पाहिजे.
आम्ही बी मागणीच करतोय.
कुणी बोलवलं असेल, कुणी नसेल, कुठला कायदा करणार?
गावाच्या विकासाला आम्ही विरोध करत नाही.
विकास गावचा झालाच पाहिजे.
आमच्या समाजाला काय केलं आमदारनं आम्ही ते विचारतोय.
आमदार कुठे मागून कामं घेतली आमदार कुठं?
आपा तुमचं आमचं वांधा नाही, समाजासाठी काय केलं विचारतोय आम्ही.
अरे कुणी बोलवलं असेल म्हणजे विकास करायला नाही गावचा.
ना ना आपा, सरपंच करू शकतो
अरे
आमदाराकडून मागून घ्यायचं नाही का?
उद्घाटन. उद्घाटनाचा काय विषय आहे?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही
ती कुठला कायदा आहे?
उद्घाटनाचा काय विषय आहे?
काय?
हा, कुठला कायदा आहे? कुणी बोलवलं असेल?
हा, उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय?
उद्घाटनाचा सरपंच करू शकतो ना.
अरे गावचा विकास तुम्ही आणा ना निधी, निधी आणा ना तुम्ही, निधी आणा ना मागून,
ए, करा पुढचं उद्घाटन, चला बघू, चला करा पुढचं उद्घाटन, चला करा. एक मराठा, एक मराठा,
निधी मागून आणा तुम्ही,
हो, थांबा. निधी यायला का?
छत्रपती शिवाजी महाराज की.
अहो, निधी कुणाला करणार येतो का? नाही, निधी करणार येतो का कुणाच्या?
मागून आणा ना, गावचा विकास करा ना.
चला चला
अहो, निधी कुणा करणार येतो का?
भांडून काय मिळणार आहे?
आपण भरलेल्या करातच असतो निधी.
चला पहिले, चला चला चला.
भांडून काय मिळणार आहे?
उद्घाटन इथनं पुढचं करायचं नाही, अजिबात करायचं नाही, अजिबात करायचं नाही.
नाही नाही, आपण ह्यांना उद्या देऊ की सूचना बाबा, हे इथनं पुढचे उद्घाटन थांबव.
उद्या नाही ना काय नाही. ऐका ऐका, गाव बंदी ठराव केलाय आम्ही.
मला एक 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 हो, एक ऐका ऐका एक मिनिट.
गावात कुठे आलाच कसा?
त्यांच्या गावबंदीच्या ह्याला तुम्ही विरोध करायची काय कारण नाही, त्याला पाठिंबा देऊ आपण.
नाही नाही, हा
तुम्ही गाव लेवलला तुमच्या तुम्ही नारळ फोडून करा ना उद्घाटन. आम्ही करावं असं पण काय नाही. केलं एक उद्घाटन, त्यांनी काय सांगितले, त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
तुम्ही गावात आलाय, तुमचा मान ठेवलेला आहे आम्ही.
मग त्यांची भूमिका जी आहे ती आपण पाळू ना.
पहिलं उद्घाटन तुम्हाला करू दिलंय.
काय कशासाठी विरोध करायचा? जे त्यांच्या पद्धतीनं असेल त्याप्रमाणे आपण वागू ना. काय अडचण काय? तुमच्या तुम्ही गाव लेवलला गावातल्या सरपंचाच्या हस्ते नारळ फोडा, काही अडचण नाही. निधी अजून मागा, निधी आपण मंजूर करून देऊ. पण जी आता त्यांची भूमिका आहे ती सगळीकडेच भूमिका आहे, त्याला विरोध करायचा आपलं काही कारण नाही.
नाही नाही, विरोध नाही.
त्या भूमिकेला आपला 100% पाठिंबा आहे.
शेवटी ते तर काय आपल्या आपल्याच बरोबर आहेत की ती काय चळवळीतली सगळीच आहे ते.
हा, त्याच्यामुळे त्यांचं काम ती करते, ती योग्य करते, त्याला पाठिंबा देऊया आणि आपण मार्गस्थ होऊ.
हो, चालेल.
बाकीची जी काय भूमिपूजनाचे कार्यक्रम आहे ती गाव लेवलला तुम्ही करून टाका. काय म्हणजे चुकीचं काय?
चालतंय दादा, काय नाही चालतंय.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की. गावात आबरूनं पहिल्यांदा तुम्हाला भूमिपूजन करू दिलंय त्याचं. करू दिलंय, ह्याचा आभार मानाय तुम्ही. अजिबात चालणार नाही तसलं काय, अजिबात चालणार नाही मॅडम. हे तुम्हाला हात घालायचं गाव आहे. या गावाला तुमच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून
त्यांना जातीचं काय
गावात कटकटी वाढ.
प्लांट सगळं थांबूया.
तुमचा सत्कार करणार मी.
जाऊ द्या, जाऊ द्या.
होय भोसले सांगायच्या
हो, दाखवू नका इकडं.
तुमच्याशी सगळी सहमत आहे.
कसं आहे माहित आहे का, ज्या लोकांना माहित आहे तिथं ठीक आहे, विषय सोडून द्या ना.
हा चला आपलं.
तुमचा आता कसा प्रोग्राम आहे पुढचा?